बघा मंडळी, हे अशा प्रकारे कांदे फोडून घेतलेले आहेत आमटीसाठी आणि भाजून घ्यायचे चुलीत. हे बघा असे कांदे भाजून घेतलेत. आता परत याला तव्यावर भाजून घ्यायचे थोडेसे तेल टाकून. बघा हे खोबरं अशा प्रकारे चुलीत भाजून घेतले. अशा प्रकारे कांदा आणि खोबरं चुलीतून काढून घेतल्याच्या नंतर तव्यावर थोडंसं तेल टाकून असं थोडंसं फ्राय करून घेतले आणि यात थोडीशी अद्रक टाकून घेतली आणि हे लसूण याला थोडंसं असं तेल घालून हे करून घ्यायचे, भाजून घ्यायचे थोडं थोडं लसूण, ते जास्त हे लागू नये म्हणून. आता आपण थोडेसे धने भाजून घेणार आहेत. खेडेगाव असल्यामुळे कोथिंबीर तर काय मिळणार नाही, त्यामुळे थोडेसे धनेच भाजून घ्यायचे आहेत आपल्याला मसाल्यात बारीक करण्यासाठी. चला तर मंडळी बघा हा असा अशा प्रकारे मसाला भाजून घेतलेला आहे आपण आणि या पाट्यावर आता बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा मंडळी, हे अशा प्रकारे आपलं वाटण झालेलं आहे पाट्यावरचं. बघा मंडळी, हे अशा प्रकारे आपण वाटण केलेलं आहे. तर जमलंय का? आता आपल्याला आमटी करायची आहे गावाकडची. तर बघा मंडळी, अशा प्रकारे आपलं वाटण मस्त असं झालेलं आहे. तर आता आपल्याला करायची आहे आमटी. तर बघा अशा प्रकारे आपली डाळ चाळणीतून काढून झालेली आहे. हे बघा मंडळी, आपण अशा प्रकारे एवढं साहित्य घेतलेलं आहे आमटीसाठी. आहे वाटलेली डाळ, हे मीठ, हे मसाला, हे घरगुती जे वापरत असाल तुम्ही ते मसाला, ही लाल चटणी, ही मसाल्याची आणि हे कढीपत्ता. चला तर आपल्याला आमटीला फोडणी द्यायची आहे आता. तेल गरम झालेलं आहे, हे आपण वाटण केलेलं आहे पाट्यावरचं, ते टाकणार आहोत अगोदर.
मसाला आपण चांगला भाजून घेतलेला आहे, त्यामुळे थोडासा एक दोन मिनिटच परतून घेतला याला. आता आपण याच्यात टाकणार आहे कढीपत्ता. आता आपण घेतली लाल चटणी, चवीनुसार वापरू शकता, जसं तिखट हवं आहे तुम्हाला तसं. हे आहे मसाला घरगुती, जे पण जे तुम्हाला डेली यूज वापरतात तुम्ही. मसाल्याची चटणी आम्ही जे की रोज वापरतो. मीठ चवीनुसार. झालेला आहे पूर्णपैकी. आता आपण हे याच्यात मिक्स करणार आहे ते डाळ. आता आपण याच्यात हे पाणी घालणार आहोत. हे डाळीच्या वरचं निघलेलं पाणी आहे. चला तर मग आपली पाट्यावरचं वाटण आणि चुलीवरची झणझणीत अशी आमटी तयार झालेली आहे, बघू शकता.